आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी गौरी. maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एका मताचं महत्त्व काय असतं याचा परिचय धाराशिवमध्ये पाहायला मिळाला. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अमर समुद्रे अवघ्या एका मतानं विजयी झाले आहेत. ढोकी पंचायत समिती गणातून अमर समुद्रे यांनी निवडणूक लढवली. भाजपचे उमेदवार निहाल काझी यांनी फेर मतमोजणीचा अर्ज दाखल केलेला. फेर मतमोजणीनंतर एका मताच्या फरकानं समुद्रेंना विजयी घोषित करण्यात आले.
आज ढोकी तेहतीस या गणातील मतमोजणी. आज ढोकीचा नंबर तसा तर पहिला नंबर होता अ, मतमोजणीचा. त्याप्रमाणे दहा वाजता आत आल्यानंतर आज आत्ता या या क्षणी म्हणजे संध्याकाळी आता आठ साडेआठ वाजलेले असतील, या ठिकाणी आजचा निकाल हा घोषित झालेला आहे व त्या निकालामध्ये एक मताने मी विजयी घोषित करण्यात आलेलो आहे. तसेच आज बरेचसे दिवसभर आज रिकाउंटिंग झाली, त्याच्याबद्दल
कितीदा रिकाउंटिंग झाली आणि काय भावना होत्या त्यावेळेस?
नाही नाही एक एकदा एकदा एकदाच रिकाउंटिंग झाली, परंतु रिकाउंटिंग करणं हे चुकीचं होतं, तरीही दबावापोटी रिकाउंटिंग झाली. त्या रिकाउंटिंगमध्येही अ, यश यश आम्हालाच आलेलं आहे. सर्वप्रथम तर मी ढोकीतील जनतेचे माझ्या मनापासून आभार मानतो.
एक मताची काय किंमत तुम्हाला वाटली?
एक मताची किंमत समजली आज,
काय असते किंमत? शब्दात सांगता येत नाही.
शब्दात सांगताच येत नाही आज ती किंमत.
आज या निवडणुकीची
साहेब, एक मताची किंमत पहिल्यापासून माहित आहे आम्हाला.
दबाव होता म्हणून सांगताय, को- कोणाचा दबाव होता?
राजकीय दबाव असेल, आता काय असेल,
पण त्या हे दिवसभराच्या दरम्यान काय नाट्य घडलं नेमकं मध्ये?
काय नाही, मतमोजणी झाली, एक मताने घोषित केलं, फॉर्म नंबर अकरा मला मिळाला. त्यानंतर परत पुढील उमेदवाराने रिकाउंटिंगचा अर्ज केला, त्याच्याप्रमाणे परत रिकाउंटिंग आत्ता झाली.
आत्ता झालं एवढं?
हा, एवढ्या उशीर झाली. सर्व मतमोजणी झाल्यानंतर मग परत सुनावणी झाली, सुनावणीला वकील आले, वकिलाचं आर्ग्युमेंट झालं आणि त्यानंतर हा निकाल दिला.
एक मताने विजय झाला. आता पहिलंच काय काम करणार नागरिकांना?
हा, एक मत. आजपर्यंत मी माझ्या सामाजिक कार्यामध्ये दोन हजार बारा ते सतरा या कालावधीमध्येही उपसरपंच म्हणून काम केलेलं आहे आणि आमच्या घराण्याचा वारसा हा तसाच पुढे मी काम करण्याचा पुढे घेऊन जाईल. तसेच अ, आदरणीय आम खासदार ओमराजे निंबाळकर व आमदार अ, कैलासदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.